अध्यक्ष महोदय, अत्यंत एका गंभीर मुद्द्याकडे मी शासनाचं औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी प्रतिज्ञा करून संपूर्ण भारतीय जनतेच्या मनात देशभावना जागृत केली व देशसेवेसाठी आयुष्य वेचले. तत्कालीन प्रसिद्ध लाल बाल पाल या स्वातंत्र्य योद्ध्याच्या त्रयीमध्ये विशेष स्थान प्राप्त केले. इंग्रज सरकारच्या विरुद्ध जहाल लेखनाविरुद्ध सहा वर्ष तुरुंगाची शिक्षा भोगली. या कारावासाच्या कालावधीत गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीचे मुंबई गिरगाव चौपाटी येथे अंत्यसंस्कार विधी पार पाडून येथे समाधीस्थळ स्थापित होऊन लोकमान्य टिळकांचा पुतळा उभारण्यात आला. या ऐतिहासिक इतिहासकालीन पवित्र ठिकाणी स्वातंत्र्याची ऊर्जा प्रचंड सामावलेली असून त्याचे कार्यही भावी पिढीला प्रेरणादायी असते. महात्मा गांधीच्या समाधीस्थळाला राजघाट संबोधले जाते. त्याच धर्तीवर गिरगाव चौपाटीला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करून त्याला स्वराज्यभूमी असे नामकरण करण्याची मागणी लोकमान्य टिळक स्वराज्यभूमी समितीचे अध्यक्ष प्रशांत सिलम हे गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी करीत आहेत. या संदर्भात अठरा आठ दोन हजार अकरा रोजी मुंबई महानगरपालिकेने ठराव मंजूर करून याबाबत शासनात प्रस्ताव सादर करण्यात येत आला आहे. त्यानुसार दोन हजार पंधरामध्ये शासन आदेश जारी करण्यात येऊनही अद्याप त्याची शासनाकडून दखल घेतलेली नाही. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये दिलेल्या निवेदनावर माननीय मुख्यमंत्री तत्काळ कारवाई करण्याचे आदेश देऊनही दहा वर्ष इतका कालावधी होऊनही अद्याप यावर शासनाकडून राष्ट्रीय स्मारक घोषित करू त्या स्वराज्यभूमी नामकरण करण्याबाबत शासनाकडनं अ-, अ-, अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. याबाबत राज्य शासनाने तातडीने कारवाई करून असे औचित्य मुद्द्याद्वारे शासनास मी विनंती करतोय की याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा.
सिद्ध.